बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे भा महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नत नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी जो आजचा कार्यक्रम झालेला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती क्रांतिभूमी महाड जयंती उत्सव जमा खर्चाची आज या ठिकाणी जी छोटी सभा किंवा छोटी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये जमा खर्चाचा अहवाल वाचल्यानंतर या ठिकाणी पुढच्या जयंतीची दोन हजार पंचवीसचे जे अध्यक्षपद आहे ते माझ्या या ठिकाणी मला देण्यात आलेलं आहे. मित्र हो, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की मी समाजामध्ये अनेक दुःखासुखात काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी एक समाजाचा सेवक म्हणून याही पुढे काम करण्याचं, आज माझं वय वर्ष ऐंशी आहे, पण ह्या ऐंशी वर्षामध्ये सुद्धा मला काम करण्याची उमेद आहे, मला ताकद आहे आणि म्हणून टाकलेला हा संपूर्ण बोजवारा आहे या जयंतीचा, किंवा जयंती कशी व्हावी म्हणून जास्त चांगली होण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसचा या ठिकाणी अहवाल साजरा झाला आणि त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने सर्वात जुने जाणते आणि ज्याने खऱ्या अर्थानं समाजसेवा केलेली आहे ते आदरणीय म महाडचे सुपुत्र विजयजी साळवी साळवी गुरुजी यांची सर्वानुमते समाजाने या ठिकाणी अध्यक्षपदी निवड केलेली आहे. सचिव म्हणून दीपक साळवी आणि खजिनदार म्हणून भोसले साहेब यांची निवड झालेली आहे. आणि हे निवड होत असताना बंधूंनो अतिशय स्वाभिमान वाटतो की ज्या तळागाळातल्या लोकांनी या सा आजचा समाज या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये साळवी गुरुजींचं नाव अतिशय अग्रगण्य आहे. कारण या ठिकाणी आपण पाहतोय की सामाजिक क्रांतीमध्ये अनेक जे महाड तालुक्यामध्ये लोक होते त्याच्यामध्ये अतिशय हिरारीने भाग घेणारे आणि तळमळीने भाग घेणारे अतिशय प्रामाणिक असा माणूस की ज्यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांची निवड समाजाने केलेली जी निवड आहे ती निवड अतिशय योग्य आहे. खुटील गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. या मंडळामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, त्यांच्या सिंहाचा वाटा माननीय साळवे सरांचा आहे. यासाठी सर्व या विभागातील विभागाच्या वतीने खुटील गोमेंडी तरुण बौद्ध विकास मंडळाच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण समाजाच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि एक माझी समाजांना विनंती आहे की समाजाने या ठिकाणी अशा जुन्या जाणत्या माणसाला सहकार्य करून ही जी जयंती आहे ती भव्य दिव्य स्वरूपामध्ये करण्यासाठी आपण सर्वांनी माणूस ठेवूया. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय.
सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसचे सन्मान्य अध्यक्ष संतोष हाटे, सन्मान्य सेक्रेटरी आनंदराज घाडगे आणि त्यांची सर्व कमिटी यांनी आयोजन केल्याप्रमाणे सन दोन हजार पंचवीसच्या जयंती उत्सव समितीच्या बाबतीत या ठिकाणी सविस्तर चर्चा करण्यात आली. मागील दोन हजार चोवीसच्या जयंतीचा अहवाल या ठिकाणी दुरुस्तीसह मंजूर करण्यात आला आणि नवीन कार्यकारिणी दोन हजार पंचवीससाठी या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यासाठी आजच्या येणाऱ्या जयंती पंचवीसच्या जयंतीच्यासाठी अध्यक्ष म्हणून या समाजातील जुने जाणते नेते, एक निस्पृह आणि प्रामाणिक कार्यकर्ते सन्मान्य विजयजी साळवी साहेब यांच्या अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे सचिव म्हणून दीपक साळवी यांची तर कोषाध्यक्ष म्हणून गंगाराम भोसले यांची निवड झालेली आहे. मी संपूर्ण बौद्ध समाजाच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी हे जयंती उत्सव दोन हजार पंचवीस यशस्वी करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वांना या ठिकाणी जय भीम. आज या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीच्या सचिवपदी माझी या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः सर्व समाजाच्या बांधवांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा जे दिलेला जो आहे ते आभार मानतो आणि निश्चितच चांगल्या प्रकारचं काम करण्याचा, त्यांच्या सहकार्याने चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चित करेन. मी तसं बघितलं तर गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सम्यक सामाजिक शिक्षक विचार मंच हा आमच्या शिक्षकांचा एक संघटना आहे. त्या संघटनेमार्फत आम्ही डॉ भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आहेत ते प्रचार आणि प्रसार करण्याचं काम शिक्षकांच्या माध्यमातून करत असतो आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून मला या ठिकाणी आमच्या ह्याच्याकडून हे सचिवपद मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.